नमस्कार, मी Vijaya Waman. विषय क्लिअर क्लिअर आहे. भाजप निवडणुकांना घाबरतंय. किती आणि कधीपर्यंत तुम्ही निवडणुका पुढे पोस्टपोन करत राहणार आहे? महानगरपालिकेच्या निवडणुका झालेल्या नाही, स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाही, लोकसभा निवडणुका तुम्ही टप्प्याटप्प्यानं घेतल्या, विधानसभा निवडणुकांसाठी आणखी 2 महिने, 4 महिने, 6 महिने, काहीच लिमिटेड नाहीये. ही अवस्था आणि तीही भाजपची. विषय आता थेट मुद्द्याला हात घालूयात. गेल्या 2 ते 2.5 वर्षांपासून स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाहीत, पालिकांच्या निवडणुका झालेल्या नाहीत, महापालिकांच्या निवडणुका झालेल्या नाहीत. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषदांचा कारभार प्रशासकांच्या हाती सोपवण्यात आला तो आत्तापर्यंत. आमदार आदित्य ठाकरेंसारख्या नेत्यांनी तर राज्यात सत्ता आल्यास प्रशासकांच्या कार्यकाळाची चौकशी करण्याची इच्छाही बोलून दाखवली. आता तर विधानसभा निवडणुका देखील नोव्हेंबर नंतरच होणार असल्याचं स्पष्ट झालंय. निवडणूक आयोगाच्या मागून भाजपकडूनच सर्व निवडणुका लांबणीवर टाकण्याचा डाव टाकण्यात येत असल्याची चर्चा आहे. आणि कारण काय, तर रेड झोनमध्ये असलेले मतदारसंघ. भाजपला सध्या राज्यातील वातावरण पोषक नसल्याचं लोकसभा निवडणुकीच्या निकालातून दिसून आलंच आहे. त्यामुळे लाडक्या बहीणसारख्या कल्याणकारी योजना राबवून त्यातून जनतेचं जनमत बदलून नंतर पोषक वातावरण तयार झाल्यानंतर निवडणुकांना सामोरं जाण्याची रणनीती भाजपकडून आखली जात असल्याची चर्चा आहे. कारण आता जर महाविकास आघाडी आली तर पुन्हा फोडाफोडी करणं सुद्धा शक्य नाहीये. त्याचाच आज आपण सविस्तर आढावा घेणार आहोत. नेमकी कधी, कुठे, काय, कसं घडतंय. केंद्रीय निवडणूक आयोगानं जम्मू काश्मीर आणि हरियाणा विधानसभा निवडणूक कार्यक्रम काही दिवसांपूर्वी जाहीर केला. 5 वर्षांपूर्वी हरियाणा आणि महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका सोबत झाल्या होत्या, परंतु यंदा सुरक्षा दल, महाराष्ट्रातील पाऊस आणि सणांमुळे निवडणुका दिवाळीनंतर घेणार असल्याचे देखील निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी म्हटलंय. प्रत्यक्षात विधानसभा निवडणुका दिवाळीनंतर नाही तर डिसेंबर महिन्यात होणार असल्याचं देखील आता सूत्रांकडून समजतंय. दरम्यान या सगळ्या घडामोडी जर बघितल्या तर राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लावून डिसेंबरमध्ये निवडणुका लावण्याचा भाजपचा डाव आहे. लाडकी बहीण योजनेमुळे निवडणुका टाळल्या जात असल्याच्या चर्चा आहेत. त्यामुळेच की काय महायुती सरकारकडून वेगवेगळ्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मेळावे घेण्याचा सपाटा सुरू केलाय. लोकसभेच्या निकालानंतर तातडीने मध्य प्रदेशप्रमाणे महाराष्ट्रातही लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे. दरम्यान या सगळ्या घडामोडींच्या माध्यमातून महायुती सरकार मोठ्या प्रमाणावरती आपला प्रचार आणि जाहिरात करत आहे. सरकारची आर्थिक स्थिती चांगली राहिल्यास योजनेतून 3000 रुपये देण्यात येतील असं खुलेआम आमिषही महायुतीच्या नेत्यांकडून दिलं जात आहे.
थोडक्यात काय तर ओव्हरऑल विचार केला तर निवडणुकांच्या आधी मतदारांमध्ये साखर पेरणीचं काम आता महायुतीचे नेते करत असल्याचं स्पष्ट दिसतंय. योजनेचे एकत्रित 2 हप्ते काही दिवसांपूर्वीच महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेत. विधानसभा निवडणुकीत जास्तीत जास्त महिला उमेदवारांना आकर्षित करण्यासाठी योजनेचा लाभ हा सर्व पात्र महिलांना दिला जाणार असल्याचं बोललं गेलं आणि तसं झालंही. याच योजनेचे आणखी 2-3 हप्ते जमा झाल्यावर वातावरण निर्मिती होणार आहे. योजनेसाठी अनेक महिलांनी अर्ज केलेत. दुसरीकडे मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी विधानसभेची मुदत संपल्यानंतर 6 महिन्यात निवडणुका घेता येत असल्याचं पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं. त्यामुळे राज्यात राष्ट्रपती राजवटीचे संकेतच त्यांनी दिले होते. राज्याच्या विधानसभेची मुदत ही 26 नोव्हेंबर रोजी पूर्ण होते. त्यानंतर राष्ट्रपती राजवट लागणार आहे. राष्ट्रपती राजवट लावून काही आठवड्यात मतदान आणि मतमोजणी प्रक्रिया करण्यात येईल, त्यात काही गैर नसल्याचं देखील राजीव कुमार यांनी म्हटलं होतं. निवडणुका किमान महिनाभर जरी पुढे लोटल्या तरी एक मोठा वेळ जो आहे तो महायुतीला निवडणुकीसाठी मिळणार आहे किंवा तयारी करण्यासाठी मिळणार आहे आणि तोपर्यंत लाडके बहीण योजनेची एक हवा निर्माण करून त्याचा राजकीय लाभ विधानसभा निवडणुकीमध्ये करता येईल. विशेष करून देवेंद्र फडणवीसांचा रोल या ठिकाणी महत्त्वाचा आहे. लोकसभेचा पराभव बघता त्याचवेळी देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं होतं की आत्ताची परिस्थिती अशी की मला सरकारमधून बाहेर येऊ द्या, मी माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा देतो आणि मला आता विधानसभेची तयारी करू द्या, माझ्याकडे कुठलंच खातं नकोय. परंतु भाजपा हायकमांडने तसं केलं नाही आणि परिणाम असा राहिला की अजूनही लोकसभेपासून आतापर्यंत भाजप बॅकफुटलाच आहे. मग आता हे नाही तर ते तरी करता येईल, म्हणजे किमान निवडणुका पुढे लांबूयात, राष्ट्रपती राजवट लागेल, सरकार कुणाचंच नसेल आणि त्यावेळेत भाजपाला महाराष्ट्रामध्ये काम करायला विशेषतः फडणवीसांना वेळ भेटेल, यासाठी ही सगळी रणनीती आहे का? आणि याचवरून दिसून येत आहे पालिका, महानगरपालिका, नगर परिषदा, स्थानिक स्वराज संस्था आणि वेगवेगळ्या विधानसभेच्या किंवा आत्ताच्या होऊ घातलेल्या पुढच्या निवडणुका या सगळ्या लांबणीवर टाकण्याचं कारण एकच की भाजप घाबरतंय. निवडणुकांना बॅकफुटला जाण्याची भीती भाजपला सतावते. तुम्ही या माझ्या मताशी सहमत आहात का? कमेंट करा. जय महाराष्ट्र.